घडली घडली काय आहे सविस्तर सांगा तुमचं नाव करा माझं नाव कुलदीप दिलीपराव मगर वयोवर्ष चाळीस राहणार तुळजापूर ह्या सध्याच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये माझा मोठा भाऊ अमरभैया अशोकराव मगर भारतीय राष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं अध्यक्षपदाची निवडणूक लढवत होता मग मी साहजिकच मोठा भाऊ या नात्यानं माझ्या भावाचाच प्रचार केला हां पूर्वी मी राणादादाचं काम करत होतो पर्यायानं विनोद पिटूगंगनेचंही काम मला करावं लागत होतं पक्षाचं असो इतर कुठलेही काम असो परंतु ड्रग्स प्रकरणात विनोद पिटूगंगने यांचं नाव आल्यानंतर मी त्यांचा संपर्क बऱ्यापैकी कमी केला आणि माझ्या भावानं पक्षाच्या राष्ट्र काँग्रेस पक्षाकडून पक्षा पक्षा निवडणूक लढवल्यामुळं मी भावाचं काम केलं प्रचार भावाचा केला माझ्या मी ह्याचा एक मा राग मनात धरून विनोद पिटूगंगने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून माझ्यावर हल्ला केला त्याची एक पार्श्वभूमी म्हणजे त्या दिवशी सोळा तारखेला दुपारी एक वाद झाला तुळजापूर शहरात रस्त्याच्या कामाहून बरं तो वाद त्या ठिकाणीच एक दहा पंधरा मिनटासाठीच काय तर पंधरा मिनटात निवळून गेला सगळा राग शांत झाला जिकडे तिकडे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते गेले त्यानंतर अमरभायाच्या घरी अमरभायाचं घर आहे लोहिया येथे तिथं घरी आहे ही, ही विनोद पिटू गंगनेनं त्यांचे कार्यकर्ते गोळा केले एक पाच पंचवीस कार्यकर्ते गोळा केले त्यांना सगळे सल्ले दिले त्यांना शस्त्र पुरवठा त्यांनी स्वतःच केला आणि आमरभयाच्या घरावर हल्ला करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना पाठवलं तिथं गेल्यानंतर विनोद पिटू गंगने यांचा बादसा सूरज नन्नू साठे आणि चेतन शिंदे किशोर गंगने यांचा मुलगा सागर गंगने नंदू गंगने बालाजी गंगने परत आणखीन किरण गंगने त्यांचा चुलत भाऊ आहे शेखर किरण गंगणे हा एक त्याच्यात असे जवळपास आणखीन इतर नावं हे सगळेजण मिळून अमरबायाच्या घरावर दगडफेक करण्यासाठी किंवा हल्ला करण्याच्या उद्देशाने गेले सोळा तारखेला मग तिथं गेल्यानंतर प्रत्येकाच्या हातात कोयता काट्या बरेच शस्त्र होते आणि सूरज नन्नू साठे जो याचा प्रमुख सूत्रधार विनोद गंगणे यांचा बादसाह आणि चेतन शिंदे ह्या दोघांकड दोन रिवॉल्वर होत्या त्यांनी तिथं हवेत जवळपास चार राऊंड फायर केले मग तिथं धीरजभाया पाटील दिग्विजय पाटील अमरभाया मगर यांनाही बातमी कळल्यानंतर तात्काळ यांनी पाच मिनटात घराकडे धाव घेतली आणि त्यांना स्वतःच्या घरात जाण्यापासून रोखलं कारण तिथं अमरबाई आई एकटीच राहते सत्तर पंच्याहत्तर वय आहे त्यांचं तिथं काहीतर बरोबर होण्यापेक्षा त्यांनी सर्वांची माफी मागून त्यांना तिथून काढता पाय घेण्यास किंवा विनंती करून त्यांना बाहेर काढलं मग हे सगळं प्रकरण मिटत असताना माझं घर आहे एस टी कॉलनीत मी लातूर रोड म्हणून लोहियामार्गे एस टी कॉलनीत जात असताना मला त्यांनी विठाई हॉस्पिटलसमोर गाठलं हा सर्व जवळपास पाच पंचवीस लोकांचा जमाव एक दसा दहा हो ते बारा गाड्या होत्या त्याच्या सूरज नन्नू साठे चेतन शिंदे आत्ताची नावं घेतले हे राऊंड फायर करत माझ्या अंगावर आले दोन हवेत राऊंड फायर केले काही साईडला केले माझी मनस्थिती एकदम घाबरल्यासारखी झाली आणि प्रत्येकाच्या हे मी टू व्हीलरवर होतो आणि ते पण सगळे टू व्हीलरवर होते मग समोरून फायर करतच माझ्या अंगावर आले की तू विनोद पिटू गंगनेच्या विरोधात प्रचार का केला त्यांनी फायरिंग करून मला मारण्यास सुरुवात केली मी बेशुद्ध म्हणजे कोसळलो तिथं त्याच्यानंतर मी सागर गंगण्या आणि जवळपास आणखीन एक बादसा आहे त्यांचा शुभम साठे सुरज साठे जे पहिल्यांदा नाव घेतलं मी रेवलूर घेऊन ज्यानं फायरिंग केल्या त्या दोघाला तिथं स्पॉटवर पकडून वाय एस पीच्या ताब्यात दिलं पण परत हा सगळा जबाब मी सोळा तारखेला घटना घडल्यानंतर मी सतरा तारखेला आय सी यूमध्ये होतो मी हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आता जिथं तुम्ही आहात तिथं आय सी यूमध्ये माझं स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटमध्ये स्टेट मी सगळा जबाब माझा दिला होता पण आय सी यूमध्ये असल्यामुळं कारण माझं ऑपरेशन मोठं झालं जवळपास तीस टक्के आहेत माझ्या डोक्यात जास्त काय मला आठवत नव्हतं मग काल संध्याकाळी माझा जा पुरवणी जबाब घेण्यात आला मग त्याच्यात सविस्तर मी बातमी दिली आहे की ह्या पूर्ण घटनेचा प्रमुख सूत्रकार विनोद गट हाच आहे ज्या लोकांनी आता ती तपासात पोलिसांना निष्पन्न होईल ह्या सर्व लोकांना शस्त्र पुरवण्याचं काम विनोद पिटूगंगने यांनीच केलं ह्या सर्व कार्यकर्त्यांना उचकवण्याचं काम विनोद पिटूगंगने यांनीच केलं कारण ह्याच्यातला एकही कार्यकर्ता किंवा माझ्यावर हल्ले करणारा एकही व्यक्ती असा नव्हता की जो विनोद पिटूगंगने यांच्या शब्दाच्या बाहेरचा आहे ह्या लोकांनी आजपर्यंत जेवढे काय कांड केलेत ती सर्व विनोद पिटूगंगणे यांच्या सांगण्यावरून केलेत त्यामुळे माझा स्पष्ट आरोप आहे या सर्व घटनेमागचा प्रमुख सूत्र सूत्रधार विनोद पेटोगंगणे हाच आहे आणि त्यालाच प्रमुख सूत्रधार म्हणून पोलिसांनी पुढील कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे बरोबर आहे ना पराभव समोर दिसत असल्यामुळेच ती शल्यमानत ठेवूनच माझ्यावर हमला केला हल्ला केले के हो होण्याच्या दृष्टीन त्यांनी केलं होतं होता ना भाऊ घरात होता ना त्यांनी अमरबाया होताना त्यांना बाहेर काही ना त्यांचं म्हणणं होतं दारात गेल्यानंतर अमरबायाच्या लहान भावाला आम्हाला मारायचं तुम्ही बाजूला सरका ऋषी मगन यांना ताब्यात द्या ही त्यांची मागणी घरात जाऊन होती आणि समोर त्यांच्या अमरभाय आला त्यांना मारहाण करून त्यांना फक्त गावात त्यांची दहशत कायम ठेवायची होती मागचा उद्देश त्यांचा प्रमुख हाच होता तुळजापूरचं आणि आका शंभर टक्के पिटू आहे आणि बीड व्हायचं राहिलंय का तुळजापूर मला सांगा की आता ड्रग्स प्रकरण तेवढ्या जोरात झालं आता डायरेक्ट हवेत फायरिंग झाल्या दोघा जणांकडं दोन रिव्हॉल्वर ती ह्यांची बातचीच सगळी गंगनेचीच लोक मला मारहाण करणारी तेच आज दहा पंधरा वर्ष झालं सत्ता त्यांचीच आहे नगरपालिकेवर व दुसरा कोण आहे विरोधक मला सांगा की नवीन विरोधक त्यांना अमरभायाच्या रूपाने तयार झाला हेच त्यांना कुठं तर खटकला असावं हो। पिटूगंग कोण आहे गंगने स्वतःच गंगनेच मोठा काय तुळजापूर शहराचा आता त्यांचा राजकीय वर असतो कोण तुम्हाला माहिती आहे चांगलंच कोणाच्या जेवावर त्यांनी एवढी डिलिंग करतात किंवा काय करतात ते ते मी वेगळे सांगायची गरज नाही काय म्हणजे टोळी आहे काय पोलिसांनी जे कलम आता एक माझ्यावर हल्ला करणाऱ्यापैकी सहा ते सात जण अरेस्ट केलेत असं मी ऐकतोय किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मी वाचलेला आहे तेच कलम त्यांनी विनोद पिटू यांच्यावर लावून त्यांना ला अटक करून घ्यावी